सर्वात मोठी बातमी विधानसभा निवडणुकीत भाजप कोणत्याही परिस्थितीत एकशे पंचावन्न ते एकशे साठच्या खाली एकही कमी जागा लढविण्याचा प्रश्नच येत नाही, अशी माहिती भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याने दिली आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यापैकी एवढ्या जागा लढविल्यानंतर उरणाऱ्या एकशे अठ्ठावीस ते एकशे तेहतीस जागा शिंदेसेना, अजित पवार गट आणि मित्र पक्षांना दिल्या जातील, असेही या नेत्याने स्पष्ट केले. विद्यमान विधानसभेत भाजपचे एकशे पाच आमदार आहेत. काही अन्य सदस्यांनी पाठिंबा दिल्यामुळे भाजपची संख्या एकशे पंधरा पर्यंत गेली होती. शिवसेनेचे पंचावन्न सदस्य निवडून आले होते. त्यापैकी चाळीस सदस्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. राष्ट्रवादी काँग्रेसचे त्रेपन्न सदस्य निवडून आले होते. त्यापैकी एकोणचाळीस आमदार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत आहेत. विद्यमान आमदारांपैकी काहींची तिकिटे बदलली गेली तरी जी जागा ज्यांच्याकडे आहे त्यांनाच त्या जागेवर उमेदवारी मिळाली पाहिजे, असा दावा तिन्ही पक्षांचे आमदार करत आहेत. तिन्ही पक्षांनी आपापल्या आमदारांच्या तिकिटात बदल केला तरी त्या जागा त्याच पक्षाकडे राहतील. असे असले तरी भाजपच्या राज्यातील नेत्यांनी दिल्लीत एकशे साठच्या खाली एकही कमी जागा लढवायची नाही, अशी ठाम भूमिका घेतली आहे. मात्र दिल्लीतून एकशे पंचावन्न ते एकशे साठच्या मध्ये ग्रीन सिग्नल मिळेल असेही या नेत्याने स्पष्ट केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने शंभर जागा मागितल्या असल्या तरी त्यांना ऐंशी ते नव्वद जागा दिल्या जातील. उर्वरित जागा अजित पवारांची राष्ट्रवादी व सहयोगी पक्षांना ठेवल्या जातील. अजित पवार गटाने मात्र आपल्याला सत्तर पेक्षा एकही जागा कमी चालणार नाही अशी भूमिका घेतली आहे. तसेच झाले तर आपण स्वतंत्र लढण्याचा विचार करू, असा राजकीय विचारही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत सुरू असल्याचे वृत्त आहे.